अर्थात महाराष्ट्रासाठीच्या म्हणून आमच्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत जातीलच त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जातीलच <coughs> त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून अनेक गोष्टी आहेत महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन त्या दिवशी जो तरुणांचा मी विषय केला होता आता या, या सगळ्याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की औद्योगिक दृष्ट्या महाराष्ट्र हा खूप पुढे आहे आहेच माहिती त्याच्यामध्ये आणि उद्योगधंद्यांमध्ये किंवा उद्योगपतींना पहिल्या ज्यांना प्रेफरन्स म्हणतो आपण असं वाटणारं हे महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे आणि माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदी यांनी सर्व राज्य ही त्यांच्या समान आपत्त्यांसारखी पाहणं आवश्यक आहे समान मुलांसारखी पाहणं आवश्यक आहे गुजरात त्यांना प्रिय असणं हे स्वाभाविक आहे कारण गुजरात ते गुजरातमधले आहेत ते गुजराती आहेत परंतु इतरही राज्यांकडे त्यांनी त्याच प्रकारचं लक्ष यापुढच्या पाच वर्षामध्ये दिलं जाईल अशी माझ्याकडे माझी अपेक्षा आहे आणि पुढे कशा प्रकारे त्यांची पावलं पडतायत मला असं वाटतं हेही पाहणं तितकंच आवश्यक आहे आणि गरजेचं आहे निवडणुकाचे विचार करून मी फक्त पावलं टाकत नाही मी महाराष्ट्राचा विचार करून पावलं टाकतो